नमस्कार, All UPDATE मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अखेर महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि पैसे पडण्यास सुरुवात झाली का? तर याच प्रश्नांची उत्तरे आणि सर्व महिलांना पैसे कधी भेटणार, राहिलेल्या महिलांना हे पैसे कधी भेटणार, एकवीसशे रुपये तुम्हाला जो हप्ता वाटप होणार आहे सातव्या हप्त्याचं वाटप ते किती महिलांपर्यंत पोहोचलं आणि ते कधी भेटणार आणि किती महिलांना आतापर्यंत पडला, तर अर्जांची छाननी चालू झाली का? आदिती तटकरे मॅडमनी महत्त्वाची एक घोष काल स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की अर्जांच्या छानन्यावि छाननीविषयी जे वक्तव्य केलेलं आहे ते पण आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि All UPDATE MARATHI गिफ्ट योजना काय आहे, सर्व महत्त्वाच्या अपडेट आणि तुमच्यापर्यंत या अशा गोष्टी पोहोचवण्यास आपण सक्रिय असतो. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरूच नका, कारण अशा महत्त्वाच्या अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर जाणून घेणार आहोत आज राहिलेल्या महिलांना पैसे हे कधी भेटणार आहेत आणि इथून मागे ज्या महिलांना साडेसात हजार रुपये भेटले त्यांना बाकीचे पैसे कधी भेटणार. सहावा हप्ता काही महिलांना साडेसात हजार रुपये आले पण सहावा हप्ता आलेला नाही, त्यांना बाकीचे राहिलेले दोन हप्त्याचे पैसे कधी भेटणार, एकवीसशे रुपये नक्की कधी भेटणार आहेत आणि एकवीसशे रुपयांची घोषणा झालेली आहे का? महत्त्वाचे मनातील तुमच्या प्रश्न हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट आपण घेऊन येत असतो. राहिलेले पैसे पण लगेच भेटणार आहेत, त्याविषयीच ही न्यूज आहे, कारण All UPDATE मराठीने खात्रीशीर माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटलेला नाही, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटलेला नाही आणि काही महिलांना साडेचार हजार, काही महिलांना साडेसात हजार, तर काही महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत. इथून मागे काही महिलांना साडेचार, काही महिलांना साडेसात, काही महिलांना तीन हजार आणि ज्यांना हे पैसे आलेले आहेत त्यांना मात्र सहाव्या हप्त्याचं वाटप भेटलं, परंतु मागील पैसे आलेले नाहीत. कारण महत्त्वाचा प्रश्न निर्माण निर्माण झालेला आहे की पंधराशे रुपये रेग्युलर हप्ता येतोय, परंतु मागचे पैसे का पडलेले नाहीत, ही महत्त्वाची कळकळ महिलांच्या मनात आहे आणि महिला तशा कमेंट आपल्याला करत आहेत. कारण इथून मागचे पैसे आले आणि इथून पुढे काही महिलांना हप्ता पडत नाही आहे, अशासुद्धा काही महिला आहेत. त्यामुळे काळजी करू नका, सर्व महत्त्वाचे प्रश्न तुमच्या मनातील शंका ह्या आज दूर होणार आहेत. कारण आतापर्यंत ज्या महिलांना हे पैसे आलेले आहेत आणि इथून पुढे तीन हजार रुपये, चार साडेसात हजार आणि साडेचार हजार रुपये आले आणि काही महिलांना तीन हजार अधिक पंधराशे रुपये आले, कसं झालं हे नेमकं?
असे जमा झालेले जे आहेत पैसे, त्यामुळे ज्या महिलांचे मागे हप्ते राहिलेले आहेत त्या महिलांना आम्ही लवकरच पुढच्या हप्त्यात मिळून पैसे टाकणार आहोत. कारण इथून मागचे राहिलेले प्लस पुढचा सातवा हप्ता यामध्ये तुमचे हे मागचे पैसे ॲड केले जातील आणि त्यानंतर ते तुम्हाला पूर्णपणे भेटणार आहेत. काळजी करू नका, सर्व महिलांना हे पैसे भेटणार आहेत. चिंता करण्याची गरज नाही, एकही रुपया तुमचा मागे राहणार नाही, सर्व पैसे तुम्हाला भेटतील, चिंता करण्याची गरज नाही. तक्रार आलेल्या महिलांची छाननी प्रक्रिया चालू. सर्वात महत्त्वाची न्यूज, तक्रार ज्या महिलांची आली होती त्या महिलांची छाननी प्रक्रिया चालू झालेली आहे आणि आदिती तटकरे मॅडमनी कालच यावर भाष्य केलेलं आहे. ज्या महिलांच्या विरोधात कोणी तक्रार केली असल्यास त्या महिलांची छाननी प्रक्रिया जी आहे ती चालू करण्यात आलेली आहे आणि तशी माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी काल दिलेली आहे. मीडियाला बोलताना त्या म्हणालेल्या आहेत की ज्या महिलांच्या विरोधात तक्रार आली असेल त्या महिलांच्या अर्जांची पडताळणी ही केली जाईल आणि त्यानंतर त्या महिलांचा निर्णय घेतला जाईल. त्या महिलाच्या विरोधात जी तक्रार आली त्यात जर ती महिला अर्ज खोटा ठरला तर ती वगळली जाईल आणि जर ती पात्र ठरली तर मात्र त्यांना हे पैसे रेग्युलर येत राहतील, त्यानंतरच ही कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. तक्रार आलेल्या महिलांची छाननी चालू झाली, परंतु सर्वच महिला थोडी बाद होणार नाही आहेत, कारण ज्या महिलांच्या विरोधात तक्रार गेली त्याचीसुद्धा शहानिशा केली जाणार आहे. आणि सातव्या हप्त्याचं जे वाटप आहे ते चालू झालेलं आहे. आता महिलांना पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपयांचा लाभ देण्याचा निर्णय शासनाने घेण्याची शक्यता आहे, कारण मकर संक्रांतीला गिफ्ट देण्याचा शासनाचा निर्णय आहे आणि त्यामुळे तुम्हाला पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये भेटण्याची शक्यता आहे आणि ते लवकरच जमा होणार आहेत, कारण चौदा तारखेपर्यंत हे पैसे वाटप शासनाला करायचे आहे. चौदा तारीख महत्त्वाची आहे, कारण संक्रांत आहे. संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला हे पैसे टाकणं जरुरी आहे, कारण गिफ्ट टाकायचं म्हटल्यानंतर सणाच्या अगोदर तर यायलाच पाहिजे. आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे सर्व महिलांना सातवा हप्ता वाटप चालू झालेला आहे आणि महिलांना सहाव्या हप्त्याचं वाटप तर झालंच आणि सहाव्या हप्ता हा सर्व महिलांना वाटप केलेला आहे. त्यानंतर आता लगेच सातव्या हप्त्याची प्रतीक्षा जी लागलेली आहे ही सर्व महिलांना सातव्या हप्त्याचं वाटप हे संक्रांतीपूर्वी करण्याचा आमचा निर्णय असल्याचं शासनाकडून जाहीर करण्यात आलं आहे आणि त्यामुळे सातव्या हप्त्याची प्रतीक्षा जी लागलेली होती ती आता संपलेली आहे आणि सातवा हप्ता लगेच वाटप चालू झालेला आहे आणि आज पैसे हे पडण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व महिलांना तो सातवा हप्ता त्यांचं वाटप लवकरच सुरू झालेलं आहे आणि शक्यतो तीन ते चार दिवसात जवळजवळ बऱ्याच महिलांना हे पैसे पडणार आहेत, कारण संक्रांत जवळ यायला लागलेली आहे, त्यामुळे हे पैसे वाटप चालू झालेलं आहे. चिंता करू नका, एकही महिला यातून वगळली जाणार नाही आहे. मागचे पैसेसुद्धा तुम्हाला पडणार आहेत. संक्रांतीचं गिफ्ट लगेच टाकणार. शासनाकडून महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे. शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे मकर संक्रांतीला तुम्हाला मोठं गिफ्ट जे आहे ते देण्याची शक्यता आहे.
पैठणी साडी, एक पैठणी साडीसुद्धा तुम्हाला घोषणा होऊ शकते. जी बैठक होणार आहे त्यामध्ये पैठणी साडी तुम्हाला पाठवली जाऊ शकते. महिलांनी महिलांना जे इलेक्शनच्या अगोदर जसं पत्र शासनाने पाठवलं होतं तशाच पद्धतीने तुम्हाला पोस्टने इलेक् महिलांना पैठणी साडीसुद्धा शासन पाठवण्याची शक्यता आहे. ही सुद्धा अपडेट फक्त नवीन आपल्याकडेच आलेली आहे, अजून कोणी यावर भाष्य केलेलं नाही. आणि तुम्हाला हे वाटप तर चालूच आहे, संक्रांतीचं गिफ्टसुद्धा भेटत आहे आणि तुमचे तीन भाऊ तुमच्या पाठीशी असल्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे. आणि तिळगुळापेक्षा गोड मकर संक्रांत होईल याची खात्री शासनाकडून देण्यात येत आहे, कारण तुम्हाला गिफ्ट देण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. आणि आता वळूयात आपल्या महत्त्वाच्या योजनेकडे, कारण अशी योजना फक्त आपणच काढलेली आहे. ज्या महिलांना या योजनेत लाभ घ्यायचा आहे त्या महिलांनी काही अटी आहेत, त्या अटीत जर तुम्ही पात्र झालात तर तुम्ही या योजनेचे लकी विनर बनू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, एक व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायचं आहे. जर तुम्ही प्रत्येक व्हिडिओवर कमेंट केली, फक्त कमेंट चांगली पाहिजे आणि त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला एक हजार रुपयांचं गिफ्ट भेटू शकतं, कारण आपण सर्व महिलांच्या कमेंट ह्या मोजल्या जाणार आहेत आणि त्यामध्ये सर्वात जास्त ज्या महिलेच्या कमेंट भरतील, चांगल्या असतील, त्या महिलेला आपण एक हजार रुपयांचं गिफ्ट आपण देणार आहोत आपल्या चॅनलतर्फे. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही या अटी पात्र असले पाहिजेत आणि सर्व व्हिडिओला संपूर्ण पाहिलं पाहिजे आणि कमेंट तर केलीच पाहिजे, लाईक तर बनतोच, कारण अशा महत्त्वाच्या अपडेट आपण तुमच्यापर्यंत असंही पोहोचतच असतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ थोडा मोठा झाला, परंतु सर्व महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आपण दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि All UPDATE MARATHI योजनेमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.